न्यूजच्या मार्फत ज्या काही गोष्टी चालू होत्या त्या सगळ्यांना एक कडक असं उत्तर आज साहेबांनी दिलं. सरकारने जेव्हा चांगलं केलं तेव्हा मी चांगलंच बोलणार आणि जेव्हा ते काही चुकीच्या गोष्टी होत असतील, काही त्यांना असं वाटत होतं की नाही हे चुकीचं होत आहे, तर परखडपणे विरोध करणार, असं त्यांनी क्लिअर कट म्हणाले. विषय आहे त्यांनी क्लिअर कट सोप्या आणि मराठी शब्दामध्ये त्यांनी सांगितलं. ते हाय, कशा आहात? जय महाराष्ट्र. सो गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सो आज थंबनेल आपल्याला जरा बघितलं असेल, आज साहेबांची सभा होती. तर साहेबांनी काही ठराविक, राज साहेबांनी काही ठराविक मुद्दे ठेवले. ज्या काही आज ह्या सोशल मीडियाच्या मार्फत, न्यूजच्या मार्फत ज्या काही गोष्टी चालू होत्या त्या सगळ्यांना एक कडक असं उत्तर आज साहेबांनी दिलं. हे बघून खूप बरं वाटलं. ते बोलत होते की मी बघत होतो हे सगळं काय काय टॅव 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 करतायत, हे सगळ्या गोष्टी ते बघत होते. मग ते बोलले, आता मी सगळं बघत होतो, बोलले एकदा त्यांचं काहीतरी काढतो बाहेर, अशा हिशोबाने ते सांगत होते. ते मी शिवसेनेचा अध्यक्ष होणार आहे, अशा सगळ्या मीडिया, सोशल मीडियामार्फत कोणी कुठेही गेलो, मी दिल्लीला गेलो की माझ्या पाठून कॅमेऱ्यासारखे, म्हणजे ते मीडियावाले बोलतात बोकडावून बघत होते, त्यांच्या शैली, त्यांच्या भाषणाच्या शैलीमध्ये ते सांगत होते. शेवटी त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांच्या साठी ते बिनशर्त भाजपाला पाठिंबा देत आहे. भाजप, शिवसेना आणि NCP या तिघांना ते पाठिंबा देत आहे. अजित पवारांचं कुठे नाव त्यांनी सुद्धा घेतलं नाही आहे, फक्त ना शिंदे सर असं फडणवीसांचं. ते म्हणाले गेल्या 1.5 वर्षापासून शिंदे आणि फडणवीस हे त्यांना सांगत होते की आपल्याला एकत्र आले पाहिजे, आपल्याला एकत्र आले पाहिजे. तर त्यांना ते कळत नव्हतं की हे लोक नेमकं या लोकांना करायचं काय आहे. त्यांनी सतत त्यांना विचारलं असतं, त्यांना काही उत्तर मिळालं नाही. तर शेवटी त्यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची वेळ मागितली. तर वेळ मागून त्यांना ते भेटले. तर भेटून त्यांनी विचारलं की नेमकं करायचं काय आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या काही गोष्टी झाल्या, त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं नाही, पण थोडक्यात सांगितलं आहे. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली, जेव्हा सरकारने जेव्हा चांगलं केलं तेव्हा मी चांगलंच बोलणार आणि जेव्हा ते काही चुकीच्या गोष्टी होत असतील, काही त्यांना असं वाटत होतं की नाही हे चुकीचं होत आहे, तर परखडपणे विरोध करणार, असं त्यांनी क्लिअर कट म्हणाले. तर विचार करा, एवढं म्हणजे एका दृष्टिकोनातून तुम्ही बघा ना की असं कसं, म्हणजे त्यांनी म्हणजे जे आहे, ज्याच्या जे मनात आहे ते त्यांच्या पोटात आहे, असं ते दिसून येतं. कारण आता त्यांनी ते त्या सत्तेमध्ये जात असताना सुद्धा त्या लोकांनी डायरेक्ट असं बोलले की जेव्हा काही गोष्टी चुकतील तेव्हा मी विरोधच करणार, पण जे चांगल्या गोष्टी आहेत ते चांगलंच बोलणार. तर ते नरेंद्र मोदीच्या जेव्हा एकदा गेलेले गुजरातला, तेव्हा पण ते म्हणालेले की की खूप चांगलं डेव्हलप होत आहे गुजरात. पण ते हे नाही म्हणाले, बोलते गुजरातच्या खूप तरी पुढे आपला महाराष्ट्र आहे, असं ते त्या टायमाला म्हणाले. आणि ते सगळ्यात पहिला ट्विट पण त्यांनीच केलेलं वाटते की पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं पण. आणि दुसरी गोष्ट अजून एक ते म्हणालेले की जेव्हा 370 जो कायदा काश्मीरमधला त्यांनी जो लागू केला का तो काढला, तेव्हाच त्यांनीच फर्स्ट ट्विट केलेलं की त्यांना पाठिंबा दिला, त्या गोष्टीला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे असं ते म्हणत होते. सो असं बघून असं वाटलं की नाही, आता ते आतलं काय साठलोटा आहे काय आहे, आता भाषणं जर असं आहे, पण तुम्हाला माहिती आहे भाषण म्हणजे एकदम कडकमध्ये. आणि पण जे पण काही असं वाटतं की फॅक्ट गोष्टी आहेत जे पण झाल्या आहेत ते. आणि त्यांनी हे पण गोष्टी क्लिअर केल्या की जे सोशल मीडिया न्यूजच्या मार्फत जे चालू होतं की शिवसेनाचं अध्यक्षपद हे राज ठाकरेंना मिळणार आहे, हे सपशेल चुकीचं आहे. त्यांनी बोललं हे मी माझ्या हिमतीवर कमावलेलं मनसे हा पक्ष आहे. त्यांनी क्लिअर कट सोप्या आणि मराठी शब्दामध्ये त्यांनी सांगितलं की मी कोणत्याही, मला जर करायचं असतं तर मी तेव्हाच केलं असतं. जेव्हा त्यांनी शिवसेना सोडली तेव्हा त्यांच्याबरोबर काहीतरी 30 का 31 हे आमदार आणि 6 खासदार हे त्यांच्या भेटीला त्यांच्यासोबत आलेले. तेव्हा त्यांनी सांगितलं मला पक्ष फोडायचा नाही आहे, मला माझं स्वतंत्र करायचं आहे. तर मला जर अशा गोष्टी करायच्या असतात, मला जर शिवसेना अध्यक्षपद पाहिजे असतं तर मी तेव्हाच मिळवलं असतं, मला या सगळ्या गोष्टी करायला लागल्या नसतात. त्यांनी परखडपणे एकदम स्पष्ट शब्द सांगितला. याच्यावरून दिसून येतं की त्यांना कोणत्याही गोष्टीची लालच नाही आहे की मला हे पाहिजे म्हणून. आणि त्यांनी हे पण सगळे लोकसभेमध्ये काही ते मला वाटतं सीट ते काही लढवणार नाही आहेत. आणि त्यांनी लास्टला जाता जाता सर्व मनसैनिकांना सांगितलं की विधानसभेसाठी तयारी करा, एकजूट व्हा. आता ते मला वाटतं सगळ्यात आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते आता दौरे त्यांचे चालू होतील आणि प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये जाऊन ते आपली सभा घेणार आहे, सगळ्यांना भेटणार आहे, गावखेड्यात जाणार आहे, त्यांचे दौरे आता चालू होणार आहेत. त्या हिशोबाने त्यांनी माहिती दिली. पण ते आता मला वाटतं राज्यसभेसाठी उभे नाही राहणार, ते विधानसभेची पूर्ण तयारीच्या हिशोबात आहे. मला वाटतं या इलेक्शनमध्ये, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मला वाटतं ते आता BJP Shiv Sena यांच्या प्रचारामध्ये मला वाटतं ते प्रचार करतील असं तरी चित्र दिसून येतं आहे कुठे ना कुठे. आता बघूया पुढे राजकारण. पण जे काही त्यांनी जे काही बोलले ते सगळं एकदम स्पष्टपणे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये त्यांनी सगळं क्लिअर कट केलं. ज्या पण काही या मीम्स वगैरे जे पण काही चाललेले होते ते सगळे एकदम त्यांच्या ठाकरे शैलीमध्ये त्यांनी जे मांडले ते पाहून खूप बरं वाटलं. आणि खरंच असं वाटतं की हा नेता आला पाहिजे, पण यांच्याकडे जे पॉवरफुल नेते नाही आहेत ना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी त्यांचा पुढे येत नाही आहे. यांच्याकडे जे सगळे नेते मोठे होऊन दुसऱ्या पक्षात जाऊन कुठच्या कुठे पोचले. प्रवीण दरेकर मनसे, राम कदम मनसे आणि असे बरेच लोकांची नावं घेऊ शकतो जे मनसेमधून मोठे होऊन ते तिकडे गेले. सो आता बघूया पुढच्या काही काळामध्ये काही आता एक 20 मेला आपल्या इथे आहे मुंबईमध्ये, तर बघूया आता कसं काही इलेक्शनचं कसं काही आता निवडणुकाच्या वेळी काय काय गोष्टी घडतात आहेत. आता अजून असं समजण्यात आलं की ठाण्यामध्ये कुठे पैसे वाटप करत होते, असं काही न्यूज आहे, ते आपण बघूया, त्याचं नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवूया. तर पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर मग जय महाराष्ट्र.